नमस्कार, स्वागत आहे आपलं शिल्पा's किचनमध्ये. खमंग अशी कोथिंबीर वडी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांना आवडते. आज मी कोथिंबीर वडी करण्याची जी पद्धत दाखवणार आहे ती अगदी सोपी आहे. या पद्धतीने जर वडी केली तर त्या बिघडत नाहीत, त्या अगदी छान खुसखुशीत आणि खमंग होतात. बघता बघता वडी कधी फस्त होते तेही कळणार नाही. चला तर मग ही कोथिंबीर वडी कशी केली ती बघूया. यासाठी सगळ्यात आधी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून निथळून घेतलेली आहे. आता साहित्यामध्ये आपल्याला 7 ते 8 हिरवी मिरची, 2 चम्मच तीळ, 1 चमचा ओवा आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या हे सर्व साहित्य या चमच्यानी मोजून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ, मी 2 चम्मच मीठ ॲड केलेलं आहे. हे सर्व आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. याप्रमाणे बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्या. प्रमाण लक्षात यावं यासाठी मी हे कपनी मोजून घेतलेली आहे कोथिंबीर. ही 3 कप कोथिंबीर आहे. त्यामध्ये मी तीळ, ओवा आणि आपण जे हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं ते आणि अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे. हे सर्व साहित्य या कोथिंबीरला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व साहित्य कोथिंबीरला एकसारखं लागलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये मी 1 कप बेसन ॲड केलेलं आहे. नुसतं बेसन ॲड केल्यामुळे कोथिंबीर वडी तेवढी अशी खुसखुशीत होणार नाही, त्यासाठी पाव कप मी तांदळाची पिठी वापरलेली आहे आणि यामध्ये मी अजून 1 चम्मच मीठ ॲड केलेलं आहे आणि 1 चम्मच ऑइल ॲड केलेलं आहे. हे आता आपण व्यवस्थितपणे कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेऊया. जर गरज वाटल्यास आपल्याला अजून यामध्ये बेसन ॲड करायचं आहे आणि मी हे सगळं आता व्यवस्थितपणे मिक्स करून घेत आहे. मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. अजून यामध्ये मी 1 कप बेसन ॲड करते. कोथिंबीर जास्त आहे, हे पण आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करण्याची घाई करायची नाही, लागल तसंच आपल्याला पाणी यामध्ये ॲड करायची आहे. कोथिंबीर ओली आहे त्यामुळे पाणी जास्त लागणार नाही. 1-2 पाण्याचे हपके मारले तरी चालेल. मला कोथिंबीर थोडी जास्त वाटते त्यामुळे मी यामध्ये अजून पाव कप बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा किंवा एक चिमूटभर खाण्याचा सोडा ॲड करायचा आहे. यामुळे आपली वडी सॉफ्ट अशी आणि खुसखुशीत बनते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं कमी जास्त बेसन पीठ तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता मी एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटला मी ऑइल लावून घेते व्यवस्थित सगळीकडे. त्यानंतर गॅसवर मी एक मोठी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला ही कोथिंबीर वडी वाफवून घ्यायची आहे. आता या प्लेटमध्ये मी मिश्रण ॲड केलेलं आहे आणि हे आपल्याला हलक्या हाताने सगळीकडे थापून घ्यायचं आहे. पाण्याचा हाताला पाणी लावून या पद्धतीने तुम्ही पूर्ण थापून घ्या. मिश्रण जास्त घट्ट झाल्यास वडी खुसखुशीत होणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला ती थापल्या पण जाणार नाही. त्यामुळे थोडंसं सैलसर असं पीठ करा आणि जेणेकरून ते हाताने आपल्याला थापता येईल. त्यानंतर मी यावर तीळ टाकून घेत आहे आणि तीळ चांगले वडीमध्ये घट्ट बसावेत यासाठी पुन्हा यावर आपल्याला पाण्याचा हात लावून थापून घ्यायचा आहे, जेणेकरून तीळ व्यवस्थित घट्ट बसले पाहिजे. यानंतर ही प्लेट आपण कढईमध्ये ठेवून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. गॅस मीडियमवर ठेवायचा आहे आणि याला वाफवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण चेक करूया कोथिंबीर वडी तयार आहे का. यामध्ये मी चाकू टाकून पाहते. जर आपला चाकू साफ निघाला, क्लिअर निघाला तर कोथिंबीर वडी झाली असं समजा. जर याला थोडंसं पण बॅटर लागलं तर वडी तयार नाही आहे. मी पुन्हा अजून 10 मिनटं कोथिंबीर वडी वाफवून घेत आहे. ही पहा, आता आपली वडी तयार आहे. आपण याला बाहेर काढून घेऊया.
आपण जे मिश्रण तयार केलं होतं त्याच्या अशा 2 प्लेट तयार झालेल्या आहेत. ही पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला कट करून घ्यायची आहे. थंड झाल्यावर कट केल्यामुळे वड्या व्यवस्थित कट होतात, प्लेटला चिटकत नाही आहेत. त्यासाठी थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला वड्या काढून घ्यायच्या आहेत. ही पहा किती मस्त आपली कोथिंबीर वडी झालेली आहे. आपण यामध्ये चिमूटभर सोडा ॲड केल्यामुळे ती एकदम हलकी आणि खुसखुशीत झालेली आहे. गॅसवर तेल गरम करत ठेवलं होतं मी. आता यामध्ये आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला वड्या तळून घ्यायच्या नसतील तर तुम्ही याला शालो फ्राय पण करून घेऊ शकता. पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड करून तुम्ही या वड्या शालो फ्राय करून घ्या. अशा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. आणि ही पहा आपली कोथिंबीर वडी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या फॅमिलीसोबत आणि मित्रपरिवारासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची सर्व माहिती दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. चला तर मग एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत.